नमस्कार जनतेज आवाज मराठी न्यूज मध्ये आपल्या सगळ्यात पाहूया सविस्तर बातमी धक्कादायक आहे आंबेडकरवादी तरुणांना महाराष्ट्रामध्ये टार्गेट केलं जात आहे रामाबाई आंबेडकर नगरच्या जिगरबाज भीम सैनिकांनी रामाबाई आंबेडकर नगरमध्ये आर एस एस पथसंचलन घेऊन जाण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना रोखण्याचं धाडस भीमसैनिकांनी दाखवलं जोरदार घोषणाबाजी केली आणि त्या ठिकाणी आता समजतंय की घोषणाबाजी करणाऱ्या आंबेडकरवादी भीमसैनिकांवर पोलिसांनी गुन्हे दाखल केलेत एकशे पस्तीसचा गुन्हा दाखल केला आहे आणि त्यांच्यावर आरोप ठेवला आहे की या पंधरा जणांनी जमावबंदीचं उल्लंघन केलं हे दुर्दैव आहे की पंधरा जण एकत्र आले म्हणून जमावबंदीचं उल्लंघन झालं मग हजारो आर एस एसचे संघाचे सेवक चलत होते त्यावेळेस जमावबंदीचं उल्लंघन झालं नाही का म्हणजे कायदा कशा पद्धतीने सोयीस्करपणाने वापरला जातोय हे असणारं याचं हे उदाहरण आहे त्याच्यामुळे राज्याचे गृहमंत्र्यांना आम्ही मागणी करतोय की आंबेडकर वाद्यांसोबत खुनशीपणाने वागणं दुर्दैवीय निंदनीय याचा आम्ही निषेध करतो दहा ते पंधरा लोकांवरती गुन्हे दाखल केलेत छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा शिकणाऱ्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करण्यात आलं आणि आता या आमच्या बाई भवर नावाच्या महिलेवर सतीश शिंदे संजय शिंदे आहिरे यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केलेत हे चळवळीतले कार्यकर्ते आहेत महिला आहेत कसलाही तुम्ही भीडभाड न बघता त्यांच्यावरती गुन्हे दाखल करताय भयभीत करताय हा असणारा आपला ट्रॅप आहे का हा प्रश्न मी आर एस एसला विचारतोय आर एस एस ही राज्य सरकारची सगळी यंत्रणा जणू कायनो आमची मक्तेदारी अशा प्र प्रमाणे वापरायला लागली आहे त्या ठिकाणी ते उल्लंघन करतायत त्यांच्यावरती कारवाई होत नाही पण ज्यांनी असणारं आमच्यावर हजारो वर्षापासून या ठिकाणी अन्याय होतोय गुलामगिरीमध्ये जागावं लागतं आहे आमचा सामाजिक न्याय हिसकावून घेतला जातोय आमचा रोहित अमूल्य असेल आमचा पायल तडवी असेल आमची या ठिकाणचा सोमनाथ सूर्यवंशी असेल हजारो हत्याकांड जर कुणामुळे झाले असतील तर ते आर एस एसच्या मानसिकतेमुळे आणि विचारधारेमुळे झालेले आहेत आणि तरीसुद्धा या विरोधात बंड करायचा नाही घोषणाबाजी करायची नाही आर एस एसला सार्वजनिक व्हायचं आहे आर एस एसला वावरायचं आहे आर एस एसला सगळे महाविद्यालय ताब्यात घ्यायचेत आर एस एसला सगळ्या शाळा ताब्यात घ्यायच्यात आर एस एसला सगळे रस्ते ताब्यात घ्यायचे आहेत आणि जणू काळू ही आमचीच मक्तेदारी आहे अशाप्रमाणे जे काही शंभर वर्ष झाल्यानंतर सुरू झालंय त्याचा आम्ही निषेध करतो आणि या भीमसैनिकावर जो गुन्हा दाखल केला आहे तो तातडीने महाग घ्यावा अन्यथा घाटकोपरला सुद्धा मोठ्या प्रमाणात याचं प्रत्युत्तर दिल्याशिवाय आंबेडकरवादी राहणार नाहीत असा इशारा या माध्यमातून राज्य सरकारला आम्ही देतोय चॅनेल ला सबस्क्राईब करा बेल आयकॉन बटन दाबा लाईक करा शेअर करा धन्यवाद